हे नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतोय सुशांत गावडे कोकणी टाइमपास या चॅनलमध्ये. आणि आज स्पेशल दिवस आहे आपला, तर शिमग्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण आता मी गावाला आलेलो आहे शिमग्याला. तर शिमग्यानिमित्त ॲक्च्युली खेळी जे बाहेर पडलेत पहिल्या होळीला, त्यांना आणण्यासाठी आम्ही आलो आहे. तर तो एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकतोय, तर तुम्ही व्हिडिओ बघा, नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे खेळी आपले नऊ दिवस बाहेर होते ते आज आपल्या घरी जाणार आहेत आणि घरी गेल्यानंतर त्यांना नेण्यासाठी म्हणून आपल्याकडे येण्याची नेण्याची जी प्रथा आहे त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. आणि मी सुद्धा खास चिपळूणवरून आलो आहे. उद्या माड होळी आहे, परवा होळी आहे, तर बघूया आपण कशा तऱ्हेने आजचा ब्लॉग होतो. चल चला तर पाहूया आपण आपले खेळी कुठे आहेत.
माया बाप झाली नाही तुझी झाली नाही तुझी भेट मला, आळवितो आकांताने जीव वेडावला.
काय वर्णू किती महिमा माझ्या हसलाई देवीचा, काय वर्णू किती महिमा माझ्या हसलाई देवीचा. गंध पसरला दाई दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाई दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. कोकण नगरी वनवल गाव जन्मभूमी ही माझी, तिथे प्रगटली हसलाई देवी भक्त रक्षणासाठी. क्षणोक्षणी आई तुझ्या ग कीर्तीचा, प्रत्यय क्षणोक्षणी आई तुझ्या ग कीर्तीचा. गंध पसरला दाई दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाई दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
कान्हा वाजव तुझी बासरी, गोप गोपिका जमला रे, दंग होऊन कुंजवनी साऱ्या खेळात रमला रे. ऐकून सर्व मोहित झाले, भेटाया तुला मी आतुर झाले, भेटाया तुला मी आतुर झाले, भेटाया तुला मी आतुर झाले. प्रेमाच्या वेडी मी बेधुंद झाले, देवा तुला मी शरण आले, देवा तुला मी शरण आले, देवा तुला मी शरण आले. चंद्राच्या चांदणा भवताली भवरला रे, दंग होऊन कुंजवनी सारा खेळात रमला रे. कान्हा वाजव तुझी बासरी, गोप गोपिका जमल्या रे, दंग होऊन कुंजवनी साऱ्या खेळात रमल्या रे.
पाहू शकता मित्रांनो, असं आपण एक एक घर घेत पुढे चाललेलो आहोत. आणि आमचे वाजपेयी आहेत आजचे जितेंद्र अवेरे. थोड्या वेळात बहुतेक त्यांना संकासुराचा मानसोडा भेटेल, तर तो सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर असे एक एक घरं घेत घेत आज शेवटचा दिवस आहे, तर आपण सगळी पोरं मंडळी आलेली आहेत आणि अशी एक एक घरं घेत घेत आपण आजचं गुहागरला आहोत. नंतर बहुतेक रात्री दोन तीन वाजता घरी जाऊ. आणि आमचे काका रस्ता सांगतात सगळ्यांना, इकडून इकडे जायचं आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही पाहू शकता, हा आमचा संदीप दा, जो पहिले गवळण व्हायचा आणि आता शिमग्याची त्याला एवढी आवड आहे की तो नऊ दिवस गावाला आलाय. मुंबईला कामाला असतो, पण शिमग्यासाठी नऊ दिवस गावाला आलाय. पायात बघा चप्पल पण नाही. कसा बसलाय काय? बसलाय बसलाय. गाणी म्हणायला आमचा माणूस खास असतो आणि नऊ दिवस सुट्टी घेऊन खास देवाच्या सेवेसाठी तो गावाला आलाय. आणि दुसरे आमचे चंदू, चंदू इकडे हा चंदू सुद्धा आमचा नऊ दिवस आहे इकडे खेळामध्ये, तुम्ही पाहू शकता. चंदू बोल जरा काहीतरी बोल आमच्या प्रेक्षकांना. हाय बोल, हाय.
हाय.
बघा आवाज बसलाय नऊ दिवस गाणी म्हणून म्हणून दिवसभर उन्हातानातून. तुम्ही पाहू शकता असं नऊ दिवस अशी खेळी आमच्या बाहेर असतात आणि आज त्यांना न्यायला आम्ही आलोय. बरोबर.
आता हे आम्हाला उचलून घेऊन जाणार आज.
आता आम्ही आज त्यांना उचलून घेऊन जाणार. आणि आमचे परी गावडे पण सध्या रुळले इकडे, पाहू शकता तुम्ही.
यावर वेलेगावी हाय मंदिर बारी, यावर वेलेगावी हाय मंदिर बारी, या मंदिराची शोभा न्यारी. आई तुझा कळस ग कळस ग शोभून दिसतोय भारी. आई तुझा कळस ग कळस ग शोभून दिसतोय भारी.
आई
आलो मी वरवेलीला आई तुला ग भेटाया, आलो तुला ग भेटाया, आलो तुला ग भेटाया. देवीच्या चरणाला आई पावली नवसाला, आई पावली नवसाला, आई पावली नवसाला. वाटे लय भारी येऊन मंदिर, वाटे लय भारी येऊन मंदिर, आई तुझ्या दरबारी. आई तुझा कळस ग कळस ग शोभून दिसतोय भारी. आई तुझा कळस ग कळस ग शोभून दिसतोय भारी.
हात जोड.
तुम्ही पाहू शकता
घ्या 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 पटापट चल.
जिरा सोडा घ्यायला
ए दोघा दोघात घ्या, ए दोघा दोघात घ्या रे.
यांचा घासा फसावा म्हणून हे आधीच पिऊन. गडबड बघा, गडबड पाहू शकता. ठीक आहे, हे बघा अजून आणलेले आहेत.
हे संदीप
म्हणजे असं खेळामध्ये आल्यानंतर ही पण मजा करायला भेटते, तुम्ही पाहू शकता. आणि हे दोघं काय नाही, हे थंडा पिणार फक्त बस.
ए अशी अशी असं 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 दाखव त्यांना जरा. पाचतो तुला.
ये दाखव वास कशा आहे ती.
अरे मला पिऊ दे.
हा ही माझी कुठे शूटिंग करत होता?
हा वाटा काका वाटा. ए ए चिकी खायला रे, चिकी खायला या पोरानो.
एक ना तर एक ना तर तूच वाट. अर्धे देतात सगळ्यांना, अर्धे दे.
थांबा रे, थांबा रे. थांबा ये.
जा पाठी जा, चिकी नंतर खा. चंदू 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 गडबड नाही चंदू. आणि पाहू शकता मित्रांनो आमच्या वाघरच्या फेमस चिक्कीवाल्या काकांची चिक्की.
ए जितू घे जितू.
मी पण खाऊन बघतो, मी पण खाऊन बघतो.
जितू चिक्की का जितू.
अरे ए उठला ए ते नारळवाले कुठे गेले?
हम्म हम्म
अरे नार हो बाबाजी
फसवली होतीस तू.
नारळ उचला ना तुम्ही इकडे कुठे टाका.
तुम्ही पाहू शकता ऍक्च्युली हे खेळात आलेत आणि इथे बसून पाठीमागे बसलेत, गाणी पण म्हणत नाही.
पुण्यावरून हे बसून वाटे. मी म्हणतोय गाणी, मी म्हणतोय गाणी,
त्यांचे चेहरे मी तुम्हाला हायलाइट करतोय, तुम्ही पाहू शकता. हा संस्कार, विघ्नेश, विघ्नेश आता झाला, त्याला अजून रंग चढलाय ना, त्यामुळे तो बसलाय. हे दोघं आमच्या आधी आले.
मी म्हणतोय गाणी.
परी गावडे आमची एक डान्स केलाय. आमच्या जितूबाईंनी टोपरा घातलेला, तर बघूया पब्लिकला धावण्यासाठी, तुम्ही पाहू शकता.
काय लवकर घाल, त्याला जायचंय.
चल जाऊ दे.
टाइमपास नको.
चल घाल लवकर, त्याला जायचंय.
आणि आता काळोख झालेला आहे आणि संकासूर दरी पूजा चालू आहे, कारण आज सगळी घरं पूर्ण झाल्याशिवाय संकासूरचा कुठली संकासुराची?
माझा आयफोन आहे, फोन नाही होणार.
व्हॉट्सअपला जाईल पण अं, तेवढी नाही जाणार रे.
हम्म.
आला की फोन करा हॉटेलला.
मी फोन लावीन आता, आता काय माझ्या लक्षात राहील.
फक्त वाट बघायला ना, अगोदर मला फोन करून डायरेक्ट सांग.
तुला फोन करणार आता, आता फोन करणार.
डायरेक्ट डायरेक्ट खाली
बाई माझ्या मताने असलाय खेमकाळ की वाघजाई मानाई चंडकी जगरे
हा कुलदीप अजून त्याला बरं नाही वाटत आहे तेवढं.
कुलदीप काय होतं?
हा, तुला माहिती आहे ना, संतोष गेला त्याला.
हा हा बाई माझ्या मताने हसलाय खेमकाळ की वाघजाई मानाय चंडकी जगरे हसाई सम्राट नाही, बुद्धिबाई सम्राट नाही, कालो काही सम्राट नाही, याच्या संदर्भात जो काही सम्राट नाही विषय होता हा विषय तुझ्या अंगावरती जो सोडलेला त्या विषयातून त्यालाही सम्राट नाही, जीव सलामत बाहेर काढायचे असे सम्राट नाही. तुझ्याकडं विनंती आहे मध्ये केली असता बारंबार सम्राट नाही, अधूनमधून त्याला जो काही तकलीफ त्रास हा होऊ शकतो हाही सम्राट नाही, शाळे काही सम्राट नाही, अंग असेल त्याला वैद्य मोठ्याचा बंडा मोठा नाटा असेल बायकाचा बंड बारंबार.